नमस्कार, मी शुभांगी, तुमचं सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shubhangi's tadakedar recipes. मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे तर सगळ्यांना वेध लागतात ते उन्हाळी वाळवणाचे. उन्हाळी वाळवणामध्ये सगळ्यात सुरुवातीला केला जाणारा पदार्थ तो म्हणजे सांडगे. तर सांडगे हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आज आपण करणार आहोत मिक्स डाळीचे सांडगे. तर चला फार वेळ न वाया घालवता सांडग्यांना सुरुवात करूयात. सांडगे तयार करण्यासाठी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. याबरोबर अर्धा किलो ही मी चण्याची डाळ घेतलेली आहे. यामध्ये घालण्यासाठी आपण आता घेणार आहोत धणे. धणे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 4 चमचे धणे घेतलेले आहेत आणि धण्याबरोबर मी 2 ते 2.5 चमचे हे जिरे घेतलेले आहे. डाळी ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण सगळ्या डाळी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळ्या हाताने एकसारखे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आता ह्या सगळ्या डाळी आपण गिरणीतून दळून आणायच्या आहे. तर यासाठी मीडियममध्ये आपण भरड करायची आहे. फार बारीकही करायची नाही आणि फार मोठीही भरड न करता अगदी मीडियम अशी आपण भरड करून घेणार आहोत. याचे कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण लसूण घेतलेला आहे. लसूण हा मी मोठा एक पेला गच्च भरून घेतलेला आहे. हा लसूण आता मिक्सरच्या भांड्यात घेते आणि आपण याची भरड करून घेणार आहोत. म्हणजे फार बारीक पेस्ट करायची नाही आहे, अगदी फार मोठीही करायची नाही, तर मीडियममध्ये आपण याची मी भरड करून घेत आहे. तर या पद्धतीने मी हे लसूण हा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. गिरणीमधून सांडग्याचे पीठ हे मी दळून आणलेले आहे. अगदी छान असं मीडियममध्ये हे पीठ मी दळून आणलेलं आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं पीठ ओतून घेत आहे. यासाठी मोठ्या भांड्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर हे सगळं पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण वाटून घेतलेला लसूण घेऊयात. तर हा लसूण मी सगळं इथं भरपूर घेतलेला आहे. जर तुम्हाला लसणाचा फ्लेवर जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी देखील करू शकता, पण सांडग्यामध्ये लसणाचा फ्लेवर फार छान येतो आणि अप्रतिम असे सांडगे लागतात, त्यामुळे मी ते लसूण हा जास्ती घेतलेला आहे. आता यामध्ये मिरची पावडर घेतलेली आहे. हे 4 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मी इथे बारीक कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. कोथिंबीर ही अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला बारीक चिरून घेतलेली आहे. तर तुम्ही याऐवजी मेथीचा देखील वापर करू शकता. मेथी देखील धुवून घ्यायची आहे आणि तिला बारीक चिरायची आहे. यामध्ये मेथीच्या काड्या फार वापरायच्या नाही आहेत. डाळी ह्या पचण्यासाठी जड असतात, यासाठी हिंग घेतलेला आहे, जेणेकरून डाळी आपल्याला पचायला हलक्या जातील. याचबरोबर हळद घालून घ्यायची आहे.
यानंतर मी तिखट घेतलेलं आहे. हे मी घरी तयार केलेलं तिखट आहे. आता आपण हे सगळं काही व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊयात. मसाले मिक्स करून झाले की यामध्ये पाणी घालायचं आहे. हे साधं पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ हे मळून घेणार आहोत. पाणी एकदम ओतायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं लागेन असं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि पीठ आपण थोडंसं सैलसरच भिजवणार आहोत, कारण डाळ भिजायला मदत होईल यासाठी मी ते पाण्याने अगदी सैलसर हे पीठ मळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी सैलसर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. फार त्याला घट्टही पीठ भिजवलेलं नाही आहे. व्यवस्थित सगळं पीठ हे छान मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पीठ हे कितपत सैलसर आहे. तर हे पीठ आपण व्यवस्थित एकसारखं करून याला 2 तास मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. 2 तासानंतर आपली डाळ ही छान फुलून येईल आणि पीठ देखील आपलं छान भिजलं जाईल. आता एकसारखं करून घेऊयात. पीठ हे 2 तासानंतर तुम्ही बघू शकताय छानच आपले व्यवस्थित भिजलं गेलं आहे. हे पहा, आपली डाळ ही व्यवस्थित भिजली गेली आहे. आता आपण सांडगे करून घेऊयात. सांडगे करण्या अगोदर आमच्याकडे अशी पद्धत आहे की ते 5 पांडव आम्ही घालून घेतो. 5 पांडव आणि एक द्रौपदी आम्ही ते करत असतो. तर तुमच्याकडे कोणती पद्धत आहे हे मला कमेंट करून मला नक्की सांगा. हे असे 5 पांडव घालून घेतलेले आहेत आणि त्या छोटी आपण द्रौपदी करूयात. आता याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. अक्षदा आणि साखर. 5 पांडवांची आपल्या पूजा करून झालेली आहे. आता आपण सांडगे करून घेऊयात. सांडगे करण्या अगोदर आपला हात हा थोडासा ओला करायचा आहे पाण्याने, फक्त असा हलकासा ओला करायचा आहे. पीठ घ्यायचं आहे. हे पीठ थोडंसं आपण एकसारखं करून घ्यायचं आहे. आता आपण सांडगे पाडून घेऊयात. इथे ताटामध्ये सांडगे पाडून घेत आहे. छोटे छोटे सांडगे मी पाडून घेत आहे.
इथे सांडग्याचं आत पूर्ण आपलं गच्च भरलेलं आहे. आता आपण याला उन्हामध्ये ठेवूयात. सगळे सांडगे हे आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण याला पूर्ण दिवस उन्हामध्ये ठेवणार आहोत. हे पाहिजे, ते सगळे सांडगे माझे तयार करून झालेले आहेत. आता संध्याकाळ झालेली आहे. सांडगे हे आपले इथे सुकलेले आहेत. टेरेसमध्ये मी इथे सांडगे सुकत घातले होते आणि इथे मला टेरेसमध्ये दिवसभर ऊन असतं, त्यामुळे उन्हामध्ये 40 ते 50% सांडगे हे सुकले गेलेले आहेत. अंदाज येत असेल तुम्हाला आवाजावरूनच की सांडगे कसे सुकलेले आहेत ते. त्या सांडग्यांना आपण 2 दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सगळे सांडगे मी एका कापडावर घेतलेले आहेत. एक पातळ असा थर लावून घेतलेला आहे त्याचा, मग जेणेकरून उन्हामध्ये छान कडकडीत वाळतील ते. तिथे तुम्ही बघू शकताय सगळे सांडगे तर अंथरलेले आहेत. मी आता उन्हामध्ये याला कडकडीत वाळून देणार आहे. माझ्या काही मैत्रिणींना नेहमी हा प्रॉब्लेम असतो की काही जणींचे सांडगे हे भाजीमध्ये घातले की विरघळतात किंवा काही जणींचे सांडगे हे भाजीमध्ये शिजतच नाहीत. तर याचं कारण काय? तर याचं कारण म्हणजे की आपण जेव्हा पीठ हे गिरणीतून दळून आणतो त्यावेळी हे पीठ कसं दळलेलं आहे, फार बारीक तर केलेलं नाही आहे ना, किंवा फार मोठी भरड तर केलेली नाही आहे ना, या दोन गोष्टींवर सांडगे बिघडण्याचं कारण ठरू शकतं. तर सांडग्यासाठी पीठ दळून आणताना नेहमी ते मीडियममध्येच भरडून आणायचं आहे. म्हणजे फार बारीकही करायचं नाही आहे आणि फार जाडही भरड करायची नाही आहे. या दोन गोष्टींवर सांडगे हे आपले अवलंबून असतात. तर ह्या दोन गोष्टी जर तुम्ही पाळल्यात तर तुमचे सांडगे कधीही बिघडणार नाहीत, तर ते नेहमी छानच होतील. तर हे आपले सांडगे हे व्यवस्थित झालेले आहेत. मिक्स डाळीचे सांडगे हे आपले तयार करून झालेले आहेत. मी सांगितल्या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्यात तर तुमचेही सांडगे कधीही बिघडणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे सांडगे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हे सांडगे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.